दिग्रस शहराचा सर्वांगीण विकास व नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडविण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू. दिग्रस नगर परिषदेच्या नवनिर्वाचित लोकनियुक्त नगराध्यक्षा पंचशिला वाल्मिक इंगोले यांचे प्रतिपादन. खासदार संजय देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत दिग्रस नगर परिषदेच्या नवनिर्वाचित लोकनियुक्त नगराध्यक्ष पंचशिला वाल्मिक इंगोले यांचा पदग्रहण सोहळा थाटात संपन्न. दिग्रस नगर परिषदमध्ये 100 वर्षानंतर थेट जनतेमधून अनुसूचित जातीच्या पहिल्या महिला म्हणून नगराध्यक्षपद भूषविण्याचा बहुमान पंचशिला वाल्मिक इंगोले यांना मिळाल्याने त्यांच्यावर होत आहे सत्कार व अभिनंदनाचा वर्षाव. दिग्रस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025चा निकाल दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी लागला. या निवडणुकीमध्ये काट्याची टक्कर तसेच अत्यंत चुरशीचा व रोमहर्षक सामना झाला. खासदार संजय देशमुख यांच्या उबाठा सेनेच्या अनुसूचित जातीच्या उच्च शिक्षित महिला उमेदवार पंचशिला वाल्मिक इंगोले यांनी शिवसेना शिंदे गटाच्या प्रतिस्पर्धी उमेदवार लक्ष्मीचंदन कलोशी पवार यांचा 62 मतांनी पराभव करीत विजय मिळवला. या निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे 16, उबाठा 6, भाजपा 1, MIM 1 व अपक्ष 1 असे एकूण 25 नगरसेवक निवडून आले. विशेष बाब म्हणजे महाराष्ट्राचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या शिवसेना शिंदे गटाच्या 16 जागावर विजय मिळूनही त्यांना अध्यक्षपदावर विजय न मिळवता आल्याने त्यांच्या आनंदावर विरजण आले. त्यांच्या पदरी निराशा आल्याने त्यांचा हिरमोड झाला. सोमवार दिनांक 5/1/2026 रोजी सकाळी 11 वाजता येथील नगर परिषद सभागृहामध्ये यवतमाळ वाशिम मतदारसंघाचे उबाठा सेनेचे खासदार संजय देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पदग्रहण सोहळा थाटात संपन्न झाला. यावेळी उबाठा सेनेचे नगरसेवक मंचावर उपस्थित होते. के. टी. जाधव, रुस्तम पप्पूवाले, रामेश्वर नरळे, रहमत रमजू पटेल, अरुणारत्न पारखी, अब्दुल गफ्फार शेख, सैद अक्रम सैद उमर, बिलाल मिरावाले, मुख्याधिकारी गिरीश पारेकर यांच्यासह अनेक मान्यवर मंचावर उपस्थित होते. हा सोहळा थाटात संपन्न झाला. यावेळी मुख्याधिकारी गिरीश पारेकर यांनी खासदार संजय देशमुख, नगराध्यक्षा पंचशिला वाल्मिक इंगोले यांच्यासह सर्व सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांचा पुष्पगुच्छ व हार घालून सत्कार केला. पदग्रहणानंतर नगराध्यक्ष पंचशिला वाल्मिक इंगोले यांनी आपल्या भाषणातून दिग्रसच्या जनतेंनी निवडून दिल्याबद्दल प्रथम त्यांचे आभार मानत दिग्रस शहराचा सर्वांगीण विकास तसेच जनतेच्या मूलभूत समस्या सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असून प्रामाणिकपणे व पारदर्शकपणे प्रयत्न करू. तसेच हा विकास नगरसेवक व अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांच्या विश्वासात घेऊन करण्यात येईल आणि तसा प्रयत्नसुद्धा करण्यात येईल. त्यापुढे म्हणाल्या की पाणीपुरवठा, स्वच्छता, रस्ते, आरोग्य तसेच मूलभूत सुविधा यावर विशेष लक्ष देण्यात येईल. तसेच वाढवलेला घर टॅक्स कमी करण्याचाही प्रयत्न करण्यात येईल, असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. प्रमुख उपस्थिती लाभलेले खासदार संजय देशमुख यांनी नगराध्यक्षा पंचशिला वाल्मिक इंगोले यांच्यासह सर्व नगरसेवकांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. दिग्रसच्या जनतेचे आभार मानले. दिग्रस नगरपरिषदेच्या 100 वर्षाच्या इतिहासानंतर अनुसूचित जातीच्या पहिल्या महिला म्हणून थेट जनतेमधून नगराध्यक्षपद भूषविण्याचा बहुमान पंचशिला वाल्मिक इंगोले यांना मिळाल्याने त्यांच्यावर सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या पदग्रहण सोहळ्याला उबाठा सेनेचे नगरसेवक, महिला पदाधिकारी, पुरुष पदाधिकारी, कार्यकर्ते, दिग्रस नगरपरिषदेचे अधिकारी, कर्मचारी तसेच पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याचप्रमाणे नगर परिषद दिग्रसचे प्रशासकीय प्रमुख माननीय श्री गिरीश पारेकर साहेब, मुख्याधिकारी, त्यांचे सहकारी अधिकारी व कर्मचारी वर्ग आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ, श्रेष्ठ व सर्व मान्यवर बंधू भगिनींचं मी शब्दसुमनांनी स्वागत करते. दिग्रसच्या सर्वांगीण विकासासाठी मी सदैव तत्पर राहील आणि पदाधिकारी व अधिकारी तथा कर्मचारी वर्ग यांच्या समन्वयाने दिग्रस शहराचा विकास करण्याचा प्रयत्न करेल. त्यांच्या समस्या सोडविण्यासाठी सदैव कार्यरत राहील आणि प्रामुख्याने मूलभूत गरजा, नागरिकांच्या हिताचे प्रश्न आवश्यक असणारे व समस्या यांना मी प्रथम प्राधान्य देऊन ते सोडवण्यास जे कार्यवाही करेल, ते पूर्ण करण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. दिग्रसमधील सर्व नागरिकांचा, प्रथम नागरिक या नात्याने सर्व नागरिकांचा मी आदर सन्मान करेल. आपल्या दिग्रस शहरामध्ये सर्व नागरिकांना जो एक प्रश्न भेडसावतो आहे, जो टॅक्स वाढवलेला आहे, तो कमी करण्याचा कसा प्रयत्न करता येईल यासाठी मी प्रामुख्याने प्रयत्न करणार आहे. तसेच मूलभूत गरजा, पाणी पुरवठा, रस्ते, नाल्या, स्वच्छता, आरोग्य या सर्व बाबी प्रामुख्याने मी नागरिकांच्या हिताचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय महाराष्ट्र, जय हिंद.